हॅलो मैत्रिणींनो, welcome to Bhavi's Recipe. चला तर आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत, खान्देश स्पेशल झणझणीत अशी डाळ गंडोरी. तुम्ही बघू शकता आपली डाळ गंडोरी किती मस्त दिसते तर, आणि खायलासुद्धा ती तितकीच टेस्टी लागते. तर चला तर आता आपण बनवायची पद्धत बघूया. अगदी सोप्या पद्धतीने आपण बघणार आहोत खानदेशी डाळ गंडोरी. तर सगळ्यात आधी आपल्याला यासाठी लागणार आहे आंबट चुका. मी घेतलेला आहे एक पाव आंबट चुका. आंबट चुका ही पालेभाजी बाजारामध्ये सहज उपलब्ध होते आणि खायलाही थोडीशी आमखर लागते. सोबत आपण घेतलेले आहे तीन जाड हिरवी मिरची, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, पाच ते सहा हिरवी मिरची, चार टोमॅटो, थोडे कच्चे टोमॅटो घ्यायचे, एकदम पिकलेले टोमॅटो घ्यायचे नाही, एक कांदा, अर्धी वाटी शेंगदाण्याचे कूट, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी तूर डाळ. तर सगळ्यात आधी आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर आंबट चुका, मिरची, टोमॅटो, कांदा आणि तूर डाळ ही आपण शिजवून घेणार आहोत. तर बघा, सगळ्यात आधी आपण आंबट चुका धुवून याला कट करून घेतलेला आहे. बाकी आपण कांदा, टोमॅटो आणि जाड मिरची ही आपण कट करून घेऊयात. बघा, अशा प्रकारे आपण कट करून घेतलेला आहे. तर आता आपण सगळ्यात आधी तो कांदा घालूयात, नंतर कापलेली जाड मिरची घालूयात. जे आपण टोमॅटो घेतलेले होते थोडे कच्च्या स्वरूपामधले ते कापून घेतलेले आहेत आपण. आणि लास्टला जे आपण अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली होती ती पण आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती पण आपल्याला या भाज्यांमध्ये शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण शिजवण्यासाठी यात थोडंसं पाणी घालूयात. पाणी असं खूप घालायचं नाही, कारण भाज्यांमध्ये पण पाणी असतं, त्याच्यामुळे पाणी कमीच घालायचं. तर अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित शिजवून घेणार आहोत तीन ते चार शिटी करून. बघा, आपलं एकदम मस्त असं हे शिजलेलं आहे.
आता हे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे इलेक्ट्रिक रवीने किंवा आपल्या लाकडाची जी रवी असते त्याच्याने आपल्याला हे व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. आपण एक इलेक्ट्रिक रवीने करणार आहोत. खूप पण बारीक करायचं नाही, फक्त एकदा रवी फिरवायची अशा प्रकारे. बघू शकता तुम्ही, बघा अशा प्रकारे आपल्याला असं जाडसरच हे बारीक करायचं आहे. तर हे झाल्याच्या नंतर आपण जे ल लसूण, अद्रक आणि मिरची घेतली होती आपण याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. झणझणीत अशी डाळ गंडोरी आपण आता बनवणार आहोत. एका पॅनमध्ये मी तीन पळी तेल घातलेलं आहे. तेल तापल्याच्या नंतर आपण एक चमचा यामध्ये जिरे घालूयात. जिरेनंतर कढीपत्ता घालूयात. कढीपत्त्यामुळे पण टेस्ट खूप छान येते. नंतर आपण जो लसूण, अद्रक आणि मिरचीचा ठेचा बनवला होता तो घालूयात. पण आपण तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेणार आहोत. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा. आपण यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचे काप केले होते ते काप घालूयात. ते पण व्यवस्थित आपण सगळं मिक्स करून घेऊयात. छानपैकी फ्राय होऊ द्यायचे ते काप पण. डाळगंडोरीच्या भाजीमध्ये हे असे काप खूप छान लागतात. दोन मिनिटांमध्ये हे खूप छान फ्राय होतं. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर त्याला आलेला आहे. तर दोन मिनिटाच्या नंतर हे फ्राय झाल्याच्या नंतर आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा हळद, दोन चमचे धनापूड, एक चमचा गरम मसाला. आता हे सगळं आपण असं मिक्स करून घेणार आहोत. हे मसाले पण या तेलामध्ये छान फ्राय होऊ द्यायचेत. तर किती मस्त कलर त्याला आलेला आहे. तर एकदम मस्त असे मसाले पण आपले फ्राय झालेले आहेत. आता आपण यात घालणार आहोत अर्धी वाटी जे आपण शेंगदाण्याचं कूट केलं होतं ते कूट. हे पण लगेच आपण परतत राहणार आहोत असं एकसारखं.
हे जे कूट आहे हे थोडंसं जाडसरच ठेवायचं. या भाजीमध्ये हे जाडसर कूट खूप छान लागतं. आता हे सगळं व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर आपण यामध्ये ज्या आपण भाज्या शिजवून घेतल्या आहेत त्या भाज्यांचं सगळं मिश्रण घालूयात. आता हे आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण जसं आपल्याला जशी भाजी पातळ हवी तसं आपण यात पाणी ॲड करणार आहोत. तर आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करणार आहोत. ही भाजी अशी खूप पातळ पण नसावी किंवा खूप घट्ट पण नसावी, अशी मीडियम स्वरूपामध्ये ही भाजी करायची. अगदी खान्देशी पद्धतीने जशी डाळ गंडोरी करतात तशाच पद्धतीने आपण ही डाळ गंडोरी केलेली आहे. वरतून आपण चवीपुरता मीठ घालणार आहोत. परत एकदा आपण असं परतून घेणार आहोत आणि आता याला मस्तपैकी एक उकड येऊ द्यायची आहे. बघा एकदम मस्त उकळ त्याला आलेली आहे आणि तेलही आजूबाजूने छानपैकी सुटलेलं आहे त्याला. आता लास्टमध्ये आपण यात घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्याच्या नंतर आपण याला एकदा मस्त अजून एकदा परतून घेणार आहोत. आपण बघू शकता खान्देशी पद्धतीने झणझणीत अशी डाळ गंडोरी आपली तयार झालेली आहे. तर आपण आता सर्व करूया. तुम्ही बघू शकता डाळ गंडोरीची भाजी सोबत पोळी, भात, सलाड, पापड, अगदी मस्त कॉम्बिनेशन जमतं. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.